सहकाराची पंढरी म्हणून अहमदनगर जिल्हा ओळखला जातो. महाराष्ट्रात सगळ्यात मोठा जिल्हा ही नगर जिल्ह्याची आणखी एक ओळख. साखर कारखाने, दूध संघ आणि विकासाचं राजकारण, अनेक सामाजिक राजकीय चळवळीचं केंद्र म्हणून नगर म्हणजेच आत्ताचं अहिल्यानगर तसं महाराष्ट्राच्या नकाशात कायम अग्रस्थानी राहिलेलं आहे. कोणतंही गाव, तालुका, जिल्हा अथवा राज्य तिथल्या सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक प्रगतीनं ओळखलं जातं. श्रीगोंदा ही संतांची भूमी म्हणून सर्वदूर परिचित आहे.
श्रीगोंदा हे नगर जिल्ह्याच्या दक्षिणेकडील एक ऐतिहासिक आणि पौराणिक वारसा लाभलेलं शहर आहे. श्रीगोंदे या नगरीला दक्षिण काशी म्हटलं जातं, कारण या ठिकाणी असलेले प्राचीन असंख्य मंदिरे.
प्रामुख्यानं ऊस उत्पादक आणि बागायती भाग म्हणून श्रीगोंद्याची विशेष ओळख. श्रीगोंदा तालुका खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम बनवण्याचं भगीरथ काम कुणी केलं असेल तर ते माननीय बबनराव pachpute साहेबांनी. विकासाची अविरत गंगा याच भागातून प्रवाहित करण्याचं अशक्यप्राय कार्य त्यांनी अगदी लीलया करून दाखवलं.
दुष्काळी भागाची समृद्धीकडे वाटचाल करायची असेल तर सहकाराशिवाय पर्याय नाही हे दादांनी ओळखलं.
एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या दादांचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि गत सत्ताधारी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असा त्यांचा राजकीय प्रवास नवोदित राजकारणी मंडळींसाठी आदर्श असा वस्तुपाठ म्हणावा लागेल. दोन अपवाद वगळता 1980 पासून आजवर त्यांनी आमदारकीवर आपलीच हुकूमत गाजवली आहे. सुमारे अर्धशतकाचा त्यांचा राजकीय प्रवास थक्क करणारा आहे. गृहराज्यमंत्री ते आदिवासी कल्याण मंत्री, वनमंत्री अशी विविध पदं त्यांनी भूषवली आहेत. विधानसभेच्या तालिकेवर सभापती म्हणून काम केलंय. सर्वात ज्येष्ठ आमदार म्हणून 2019ला सर्व नवीन आमदारांना दादांनी शपथ दिली. दादा पहिल्यांदा आमदार झाले 1980ला. निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक असणारं वय नुकतंच सुरू झालं होतं. त्याच क्षणी दादांनी उमेदवारी दाखल केली आणि निवडून आले.
अभ्यासू मांडणी करणारा नेता म्हणून दादांची राज्यभर ओळख आहे. आजवरील इतिहासात पंतप्रधान एकदाच श्रीगोंद्यात आले, ते दादांच्या प्रचारासाठी. 1990ची निवडणूक होती. सभेत मधून मधून हशा पिकवत दादांचं भाषण आणि मार्मिक शब्दफेक सुरूच होते. ऐकणारे कान तृप्त होत होते. सुमारे 3 तास दादांचा हा वाक्यज्ञ सुरू होता.
दादांना लहानपणापासून व्यायामाची आवड होती. त्यामुळं महाविद्यालयीन सर्व खेळांमध्ये ते अग्रेसर असायचे.
विधानसभेत पेजरचे पोस्टर, माहिती तंत्रज्ञानाची क्रांती आपण पाहतोय, त्याची फळे चाखतोय. पूर्वी लँडलाईन फोन आणि टेलिग्राम म्हणजेच तार हीच कम्युनिकेशनची अद्ययावत साधने होती. पोलीस दलास आधुनिक कम्युनिकेशनची साधने देण्याबाबत चर्चा सुरू होती. दादांनी वायरलेस फोन देण्याबाबत आश्वासन दिलं. आधी लगीन कॉलेजचे. 1980ला दादांची निवडणूक प्रचाराची सांगता सभा श्रीगोंद्यात झेंडा चौकात झाली. श्रीगोंद्यात तेव्हा कॉलेज नव्हते. महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय हे त्यांनी श्रीगोंद्यात उभं केलं. त्यानंतरच त्यांनी लग्नगाठ बांधली. जाहीर सभेत दिलेली हमी दादांनी खरी करून दाखवली. लहानपणापासूनच घरी वारकरी संप्रदायाचे वातावरण असल्यामुळे दादांनी हबप केंद्रे महाराज यांना गुरु मानून वारकरी संप्रदायाची पताका हाती घेतली. आळंदी ते पंढरपूर अशा 11 पायीवाऱ्या केल्या. आपल्या मधुरवाणीतून राज्याच्या कानाकोपऱ्यात हजारो प्रवचन देऊन त्यांनी आपला एक वेगळाच ठसा उमटवला आहे.
2019ची विधानसभा निवडणूक युवा नेते विक्रमसिंह Pachpute आणि प्रतापसिंह Pachpute या बंधूंनी हाताळली. दादांच्या विजयात या दोघांचा सिंहाचा वाटा म्हणावा लागेल. दादांनी दोन्ही मुलांना राजकारणात आणण्याचा निर्णय घेत त्यांच्यावर हळूहळू जबाबदारी सोपवली. शांत, संयमी व्यक्तिमत्व असलेले विक्रमसिंह हे लोकांच्या अडचणी जाणून घेऊन त्या शासन दरबारी सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. डॉक्टर प्रतिभाताई यांनाही राजकारणाचा मोठा अनुभव असल्यानं काम घेऊन आलेल्या प्रत्येक माणसाशी त्या आत्मीयतेनं संवाद साधतात.
बबनरावांनी दादा या शब्दाला खऱ्या अर्थानं आयाम दिला. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टीसारख्या ग्रामीण भागात उभं राहिलेलं आणि राज्याच्या राजकीय पटलावर आपला खोलवर ठसा उमटवणारं चारित्र्यवान आणि संस्कारक्षम व्यक्तिमत्व म्हणजे बबनराव Pachpute. खरं तर हा एक ब्रँडच म्हणावा लागेल.
आणि म्हणूनच सामान्यातलं असामान्य व्यक्तिमत्व असलेले दादा आज रोजी 69 वर्ष पूर्ण करून 70व्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्यांना 70व्या वाढदिवसानिमित्त शतायुषी होण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
आणि हार्दिक अभिष्टचिंतन.